महत्वाची सूचना. SB Marathi music channel कुठल्याही धर्म व जातीचा अपमान व जातीवाद करत नाही. सत्य घटना व इंटरनेटवरती माहितीनुसार ह्या ब्रॉडकास्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार कुणाचेही मन दुखावणे आमचे करणं नाही. जात, धर्म व जातीवाद निर्माण करणे हा आमचा हेतू नाही. आम्ही फक्त ज्या महामानवांनी समाजासाठी व येणाऱ्या पिढीसाठी ज्या चळवळी केल्या व त्यांचे विचार आताच्या पिढीला सांगण्यासाठी व त्यांनी महामानवाच्या विचाराने चालावे हेच आमचे प्रयत्न आहे. धन्यवाद.
मुक्ता साळवे. मुक्ता साळवे ह्या सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या व मातंग समाजाच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. मुक्ता साळवे या लहुजी वस्ताद साळवे यांची पुतणी होत्या. ह्या एक मातंग समाजातली महिला असून मुक्ता साळवे यांच्याबाबत माहिती घेण्यापूर्वी आपण महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम करूया, ज्यांनी गोरगरीब लोकांचा विचार केला व मांग महार याच्या दरिद्र्यावर प्रकाश केला. मुक्ता साळवे यांचा जन्म 5 जानेवारी 1840 साली पुण्यात झाला. इसवी सन 1846 साली ज्योतिबा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेतील पहिली विद्यार्थिनी होती. सावित्रीबाई फुले या मुक्ताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. मुक्ताचा ज्ञानोदय या मासिकामध्ये 1 मार्च 1855ला मागमहारांच्या दुखाविषयी निबंध प्रकाशित झाला होता. मुक्ता साळवेने लिहिलेल्या निबंधातील मुद्दे व भाषा आजही विचार करायला लावणारी आहे. ब्राह्मणांच्या धार्मिक लबाडीबद्दल बोलताना ती म्हणते, ब्राह्मण लोक म्हणतात की इतर जातींनी वेद वाचू नयेत. याचा अर्थ असा, आम्हास धर्मपुस्तक नाही, मग आम्ही धर्मरहित आहोत का? तर मुक्ता म्हणे, तर हे भगवान, आम्हाला आता तूच सांग, आमचा धर्म कोणता तरी तो. शिक्षणामुळे आत्मभान आलेल्या मुक्ताने आपल्या ज्ञाती बांधवांना शिक्षण घेण्याचे आवाहन या निबंधात केले आहे. ती म्हणते, अहो दारिद्र्याने पिडलेले मांगम्हार लोका हो, तुम्ही रोगी आहात, तर तुमच्या बुद्धीला ज्ञानरूप औषध द्या, म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकलपणा जाऊन तुम्ही नीतिमान व्हाल. छोट्या वयात शिक्षणाने मिळालेल्या ज्ञानाने समाजासाठी व आपल्याच नाही तर मांग महार याच्या दारिद्र्य असलेल्या समाजाबद्दल भावना निर्माण करणे खूप काही मोठी गोष्ट आहे आणि तीच गोष्ट ज्योतिबांना खूप आवडत. रात्रंदिवस तुमच्या ज्या जनावरांप्रमाणे हाजऱ्या घेतात त्या बंद होतील, तर आता झटून अभ्यास करा. दलित जातींवरील गुन्हेगारीच्या शिक्क्याविषयी बोलणारी मुक्ता ही सर्वात पहिली स्त्री ठरते. तिने मांगम्हार स्त्रियांच्या दुखाबद्दलही लिहिले आहे. मांगम्हार स्त्रियांच्या वाट्याला येणारे दुःख किती भयंकर असते याच्या विदारक वास्तवाचे वर्णन करताना.
त्या स्त्रियांना कसे उघड्यावर बाळंतपण व्हावे लागते, त्यावेळी त्यांना किती यातना सहन कराव्या लागतात याचे वर्णन तिने केले आहे. एका चिमुकली तिच्या बुद्धीपेक्षा व तिच्या वयापेक्षा मोठे विचार तिने केले होते. मुक्ताचे विचार हे मातंग समाजाला प्रेरणादायक ठरेल व ते समाजासाठी नव्हे तर स्वतःसाठी चांगले ठरतील. मुक्ताचे विचार ऐकून ज्योतिबा फुले हे सुद्धा दंग होत, कारण रक्त क्रांतिकारी मांगाचे जे होते. मुक्ता साळवेची माहिती सांगण्यामागचे कारण इतकंच की मुक्ताने जो शिक्षणाचा संदेश दिला होता तो महार या समाजाने स्वीकारून त्यांनी त्यांची प्रगती पार केली व मांग समाज हा अजून दारिद्र्य खाली आहे. त्यामुळे मातंग समाजाने आता जाग व्हाव व शिक्षणाचा पाया मजबूत करावा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.